C Marathi, चर्चाही होणारच.
दुर्गेवाडी तालुका हातकणंगले येथील मानाचा असणारा एक गाव एक गणपती लालबागच्या राजाची मूर्ती कुंभोज दसरा चौकातून भव्य मिरवणुकीनं व पारंपरिक वाद्यांच्या गजरात पहाटे 5 वाजता मिरवणूक निघून सकाळी 9 वाजता दुर्गेवाडी इथं विराजमान झाली. सदर मूर्तीच्या स्वागतासाठी दुर्गेवाडी परिसरातील हजारो नागरिक, त्याचप्रमाणे नऊवारी साडीतील महिला पारंपरिक वेशभूषेत सामील झाल्या होत्या. सदर मूर्तीची स्थापना विनायक कुंभार व बबलू कुंभार यांनी केली असून सदर मूर्तीची मिरवणूक पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात कुंभोजसह परिसरातील नागरिकांनी रस्त्यावरती गर्दी केलेली होती. सकाळपासूनच कुंभारवाड्यात गणेश मूर्ती नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया. आज आपण आलोय कुंभोज इथं. मानाचा असणारा दुर्गेवाडीचा एक गाव एक गणपतीच्या राजाची मिरवणूक पहाटे 5 वाजल्यापासून सुरुवात झाल्या आणि गणपती उत्सवाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. एक गाव एक गणपती ही परंपरा गेल्या 25 वर्षापासून दुर्गेवाडी ग्रामस्थांनी जपली असून त्या परंपरांच्या अनुषंगाने गणपतीच्या सुरुवातीलाच पहाटे 5 वाजल्यापासून सायंकाळी मला वाटतं दुपार 8 वाजेपर्यंत ही गणेश मूर्ती दुर्गेवाडी ते आगमन होत्या आणि या मूर्तीच्या स्वागतासाठी आज कुंभोजसह दुर्गेवाडी परिसरातील हजारो नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. लालबागच्या राजाची प्रतिकृती असणारा दुर्गेवाडीचा राजा मोठ्या सन्मानानं आज कुंभोज दसरा चौकातून दुर्गेवाडी इथं विराजमान होणार असून असे अनेक गणपती आज मोठ्या उत्साहात कुंभोज परिसरात विराजमान होणार आहेत. विनोद शिंगे, कुंभोज.